नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. प्रत्येक सीझनमध्ये मिळणारे काही ठराविक पदार्थ हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयोगी असतात आणि म्हणूनच त्या त्या सीझनमध्ये ते पदार्थ खाणं अतिशय गरजेचं आहे. कोणते ते सांगते. पहिलं म्हणजे दालचिनी, उष्ण असते, सर्दी खोकला कमी करते, शिवाय वजनही कमी करते. दुसरं आलं आणि हळद, आल्याचा चहा हा थंडीमध्ये असलाच पाहिजे. गरम दूध आणि हळद हे रात्री झोपायच्या आधी नक्की घ्या, त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होतो. यावर डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. यानंतर नेक्स्ट पदार्थ म्हणजे तीळ. कॅल्शियम भरपूर असतं, उष्ण असतात आणि म्हणूनच थंडीमध्ये बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीला लावून तुम्ही खाऊ शकता आणि अतिशय उपयोगी, थंडीमध्ये स्किन चांगली ठेवण्याचं काम सुद्धा करतं. यानंतर गाजर, गाजरामध्ये बी कॅरोटीन आणि ए व्हिटॅमिन भरपूर असल्यामुळे थंडीमध्ये अतिशय उपयोगी. यानंतर म्हणजे मुळा, अतिशय लो कॅलरी आणि थंडीमध्ये अतिशय उपयोगी असे हे पदार्थ तुमच्या आहारात नक्की ठेवा.